नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोक आपल्या सोयीनुसार ना लोक वागायला लागलेत, म्हणजे त्यांना कळत नाही वाहतूक एवढी रोडवर आहे, आपण आपलं काही मीटर लांब जायासाठी, आपण थोडासा वळसा चुकवायसाठी अशा वेळेला नाही त्या ठिकाणी ना अर्धा अर्धा एक एक तास बसतात. पण त्यांना असं वाटलं की अरे मला एवढ्या लांबून वळसा मारायचा आहे, का मारू, मी इथून जातो ना. नशीब त्याला तो बायकर असेल तो नडला म्हणून ह्या रिक्षावाल्याने ना गाडी काढून पुढे गेला. नाहीतर ते बोललं ना स्थानिक असणार तो, स्थानिक म्हणलं की दादागिरी आली. पण इतकी वाहतूक आहे त्या रोडवर तरीसुद्धा ना तो तिथेच जायचा प्रयत्न करतोय. एवढी वाहतूक चालू आहे तरी तिथूनच जायचा अट्टहास आहे. त्याला हे कळत नाही की आपण जर त्या उलट्या दिशेने गाडी चालवली किती लोकांचा खोळंबा होईल, काय होईल, काही नाही. लोक फक्त आपला स्वतःचा विचार करतायत, कळालं का? त्यांना दुनियाशी काही घेणं देणं नाही. मी उलट्या दिशेने जाणार, मग तिथे कोण पडो झडो मरो, मला काही घेणं देणं नाही.